पण ह्या स्पर्धेमध्ये आपण कुठेतरी आपली परंपरा हरवत चालली. आयोजक जे आपले आयोजक असतात, ती संध्याकाळ जेव्हा असते ना, जी प्राईम टाइम, दहीहंडीचा जो प्राईम टाइम, त्या आयोजकांसमोर आपल्याला बोलावं, हे करावं लागतं की 10ची ट्राय, 9ची ट्राय. जो गोविंद आपला निघतो ना, तिची मुलं आपण जी सकाळी बघतो, संध्याकाळी पण तशीच मला पाहिजे.
आणि जबरदस्ती जर नसताना आपल्याला माहिती आहे की नाही लागणार किंवा आपण त्यासाठी रिस्क घेत असेल तर ते चुकीचंच आहे, त्यांना इंजरीज वाढतात.
मित्रांनो, मी आता ज्या व्यक्ती बरोबर आहे ते म्हणजे विवेक दादा कोचरेकर, कोकणनगर गोविंदा पथकाचे प्रशिक्षक. दादा नमस्कार. नमस्कार. दादा, पहिला पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसामध्ये एक मस्त अनुभव म्हणजे जर पावसामध्ये ते एक थर लागले आणि त्या थरामध्ये 2, 4, 6 पार 8 पर्यंत गवसणी घातली, त्याच्यामध्ये कुठलीही शंका कुशंका कुठल्याही गोष्टी नव्हत्या. एक प्रशिक्षक म्हणून आज तुम्हाला कसं वाटतंय?
एवढा अशी तर काय प्रॅक्टिस आमची चालूच होती अशी, पण वरचे 3-4 तर आम्ही प्रॅक्टिस करत होतो. ही सुरुवात झाली, पावसाने पण आम्हाला सपोर्ट केला, पाऊस आला पण जेव्हा पाहिजे होता तेव्हा आला, जेव्हा पाहिजे तेव्हा नव्हता पाऊस. पाऊस पडून चिखलामध्ये पण चांगली सुरुवात झाली आमची. जे करायचं होतं ते थोडंसं राहून गेलं, ठीक आहे. ते काय प्रॅक्टिस आहे शेवटी, काय थोडे पाय चिखलामध्ये घसरत होते, रिस्क वगैरे नाही घेतली तर बरं आहे.
बरोबर.
पण हे सांगायचं की बाकीच्यांनी पण प्रॅक्टिस बोलतो आपण, रिस्क फ्री प्रॅक्टिस करावी, जेवढे आहेत तेवढे अवेलेबल असतील किंवा जसं होईल त्या हिशोबाने तर रचायचं.
दादा, मी आता जरा तुम्हाला काही प्रश्न विचारतोय, कारण का ते प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पण ऐकायचे. कोकण नगरची एक्झॅक्ट प्रॅक्टिस कशी असते, पण त्याचबरोबर प्रो गोविंदामध्ये 46 सेकंदाचा तो एक प्रवास, तो एक थरार जो होता, अख्ख्या महाराष्ट्राने बघितला, नव्हे तर जगाने बघितलं. काय होता तो अभ्यास, काय होता तो अनुभव, आणि त्याच्यानंतर 2 नंबरचे मानकरी तुम्ही झालात या प्रो गोविंदाची, काय बोलताय?
पहिली गोष्ट तर प्रो एक गोविंदा जो मातीचा खेळ होता त्याला मॅट वर घेऊन जे भरपूर जणांचे योगदान आहे याच्या मागे.
बरोबर.
खूप मंडळ किंवा त्या खूप जुनी जे गोविंदा पथक आहे त्यातले काही पदावर असेल किंवा समिती असेल किंवा जे जे माणसांनी तिथपर्यंत पोचायचं, जे गोविंदाला एक स्टेडियम मध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न होता तो गेल्या वर्षी सक्सेस झाला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने तो प्रोग्राम झाला. फर्स्ट सेकंड काय आली ते सगळं वेगळं, पण एक की जो मातीत खेळाडू होता ज्याला नावं ठेवायची माणसं रस्त्यावर टपोरी लोकांनी हे ते चांगले चांगले खेळाडू किंवा चांगले चांगले जॉबला आहेत, जसे आमच्याकडे गेले डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अजून भरपूर काही चांगले चांगले पदार्थ आहेत, ते लोक पण येऊन खेळतात. एक त्या खेळाला मातीतून डायरेक्ट स्टेडियम मध्ये नेला, ज्यांनी ज्यांनी त्याच्यासाठी धावपळ वगैरे केली त्यांचं मनापासून खूप धन्यवाद.
दादा, हे तर झालं आपला खेळ, पण ह्या स्पर्धेमध्ये आपण कुठेतरी आपली परंपरा हरवत चालली आहे. बघा, स्पर्धा तर होते, या स्पर्धेमध्ये आपली परंपरा आहे. आपली जेव्हा चर्चा होती त्याच्यामध्ये एक खंत वाटत राहून गेली आहे की आपला सण कुठे चालला.
हा गोविंदाचा जन्माष्टमी, गोकुळाष्टमी हे म्हणतो, सण पण कुठेतरी हरपत चालला.
सण तर हरपत चालला असं काय नाही, तर पण एक आहे की ज्या जुन्या पद्धती ज्या होत्या की जसा तो सण साजरा करायचा, आता कसा इम्प्रुव्हमेंट झालाय आणि भरपूर काही त्याचे चेंजेस झाले, म्हणजे टेक्निकल चेंजेस झाले आहेत. जसे युट्यूबवर आता बघायला भेटतं की वेगवेगळे मंडळ पण बघतात किंवा दुसऱ्यांकडनं जाऊन शिकायला बघतात की काय आहे, ते कसे करतात, काय करतात, ती टेक्निक मग स्वतःकडून इम्प्रुव्हमेंट भरपूर झालेलं आहे. तेवढंच आहे की तो सण जपायची परंपरा या जुन्या पद्धतीने जसे साजरे करायचे, गोविंदा घरातून काढायचे, गल्लीतून काढायचे, चाळीतून काढायचे, ती पद्धत कुठेतरी जरा कमी अशी वाटते.
बरोबर
म्हणजे तो जो जुना गोविंदा होता तो.
बरोबर. दादा, मला एक गोष्ट सांगा, आयोजक जे आपले आयोजक असतात, ती संध्याकाळ जेव्हा असते ना, जी प्राईम टाइम, दहीहंडीचा जो प्राईम टाइम, तर आयोजकांसमोर आपल्याला बोलावं, हे करावं लागतं की 10ची ट्राय, 9ची ट्राय, पण ऍज अ प्रशिक्षक म्हणून तुम्ही काय कराल?
हा,
कारण काय विषय होतो, जी आपण 2-3 महिन्याची प्रॅक्टिस केलेली आहे ना, त्याचं फळ त्या दिवशी असतं. पण त्या दिवशीला आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राला तो दाखवायचा असतो, तो खेळ, म्हणजे तो खेळ आपल्याला दाखवायचा असतो. मग त्याच्यासाठी रिस्क घेणं महत्वाचे आहे.
नाही, रिस्क तर नाही घ्यावी. पहिली गोष्ट म्हणजे प्रशिक्षक किंवा त्यांचा मॅनेजमेंट जे जे पथक सांभाळत आहे, ठीक आहे, पोरं येतात, मेहनत करतात, जसं त्यांचे जे कोच आहेत ते सांगतील ते दोघं तसे करतात. पण जी मॅनेजमेंट आणि जे कोच आहेत त्याच्या हातामध्ये डिसिजन आहे की किती लावायचे, किती लावून घ्यायचे तर, किंवा आमचा किती सराव झाला आहे, हा लास्टचा दिवस आहे, आज गोकुळाष्टमीचा दिवस आहे, तर किती थर आम्ही लावू शकतो किंवा किती थर लावायचे, रिस्क घ्यायची की नाही. 99% हे त्या मॅनेजमेंट आणि कोचच्या हातात असतं.
बरोबर.
त्यांच्या डिसिजनवर आहे की एवढेच थर आपली प्रॅक्टिस झाली तर तेवढेच लावायचे, एक्स्ट्रा नाही लावायचे. त्याच्यामुळे इंजरीज कुठेतरी कमी होतील जर त्यांनी ते एक हार्ड डिसिजन घेतले तर, की नाही तर नाही, पुढच्या वर्षी घेणार.
दादा, मला आता सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा, जो गोविंद आपला निघतो ना, तिची मुलं आपण जी सकाळी बघतो, संध्याकाळी पण तशीच मला पाहिजे. ही सगळी जबाबदारी त्या सगळ्या पक्षांकडे जरी असली, प्रशिक्षक म्हणून मुख्य जबाबदारी दादा तुमच्याकडे असते.
बरोबर आहे.
ऍज म्हणजे तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये भरपूर वर्ष काम करताय, काय एक प्रामाणिक तुमचं मत आहे?
कारण जो अगोदरचा मी जो सांगितलं की ते प्रशिक्षकच्या हातातच असतं ते डिसिजन घेणं की बाबा आता हा एक लावू सकाळी जाऊ, पोरांमध्ये तेवढी एनर्जी आहे का, की आपण जाऊन तिथे लावू शकतो का, की एवढेच तर लावायचे का, की त्याच्याहून कमी लावायचे, पोरं सुखरूप घरी गेली पाहिजे, सगळं त्या प्रशिक्षकच्याच हातात आहे.
बरोबर.
आणि त्यांच्याबरोबर जी कोर टीम असते, मॅनेजमेंट असेल किंवा त्यांची कमिटी असेल किंवा त्यांच्याबरोबर जुने खेळाडू असतात, जसा त्यांचा ग्रुप असतो 5, 6, 7 जणांचा, ते सगळे जे मेन डिसिजन घेतात ते सगळं त्यांच्या हातात असतं की काय करायचंय, खेळायचंय की नाही खेळायचंय.
दादा, माझा शेवटचा प्रश्न, ह्या महाराष्ट्राच्या जनतेला, या बाळगोपाळांना, महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे हा खेळ तर चालतोच आपला, एक प्रशिक्षक म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला, विशेष करून बाळगोपाळांना काय संदेश द्याल?
एवढंच आहे की जर तुम्हाला काय अचीव करायचं असेल तर त्या मैदानात उतरा. जसा हा मैदानी खेळ आहे, तर त्या मैदानात उतरा आणि तेवढा प्रॅक्टिस करा किंवा सराव करा तुम्ही आणि मग तो टार्गेट अचीव करा. जर नाही झाला तर ठीक आहे, एक वर्ष वाट बघा. जोपर्यंत अचीव होत नाही तोपर्यंत ट्राय करत राहायचं ना. असं तर नसतं की सक्सेस मला आज उतरला तर आजच भेटणार आहे. थोडा वेळ लागतो सक्सेससाठी. कधी कधी प्रॅक्टिस पण पूर्णपणे झालेली असते, कधी कधी तो दिवस पण साथ देत नाही. त्याच्यासाठी वाट बघायचं, अजून काय त्याच्यामध्ये चारा नाही. कारण ती आणि जबरदस्ती जर नसताना आपल्याला माहिती आहे की नाही लागणार किंवा आपण त्यासाठी रिस्क घेत असेल तर ते चुकीचंच आहे. त्यांना इंजरीज वाढतात. तर कुठेतरी ते हार्ड डिसिजन, हार्श डिसिजन घेऊन कुठेतरी कोच किंवा मॅनेजमेंट किंवा जे मेन असतात त्या लोकांचं हे सगळे जबाबदारी आहे की मुलं आज आपल्याबरोबर आले, उद्या सरळ दुसऱ्या दिवशी मुलं ती घरातून परत बाहेर पडली पाहिजे, कुणाला इंजरीज वगैरे नाही झाल्या पाहिजे.
तर दादा, धन्यवाद तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल. आणि मी ईश्वराला हीच प्रार्थना करतो, ह्या श्रीकृष्ण भगवंताला हीच प्रार्थना करतो, हा कोकणनगर गोविंदा पथकाचा जो खेळ चालू आहे हा निरंतर अखंड राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you.